नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे वाडीमध्ये फिरायला. तर पाहूया ह्या वर्षी किती मोहर आलेला आहे आंब्याला ते पाहू आणि जे काही दिसणार आहे ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो आंब्यांना, कलम आंब्यांना किती मोहर आलेला आहे आणि कसा मोहर आलेला आहे, कमी आलेला आहे की जास्त आलेला आहे ते मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला मी आमच्या घराच्या जवळचा आंबा दाखवतो. हा कलम आंबा आहे. हा पहा, एवढा मोठा आहे मित्रांनो आणि त्याला बऱ्यापैकी मोहर आलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, चांगल्या पद्धतीने मोहर आलेला आहे याला. त्याच्यानंतर ह्या साईडला पाहिले तर हे काजू आहेत. हो एक काजू आहे, त्याच्यानंतर समोरचा तो पण काजू आहे आणि त्याच्यानंतर तिकडे पण घराजवळ एक काजू आहे. तर हे पहा, त्याला पण चांगल्या पद्धतीने थोडा थोडा मोहर आलेला आहे आणि काजूला थोडा कमी मोहर आलेला आहे, म्हणजे अजून काजूला चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली नाही. त्याला पण 15-20 दिवसात चांगलाच मोहर येईल, पण त्याला अजून थोडा टाईम आहे. आणि जे कलम आंबे आहेत त्याला चांगल्या पद्धतीने मोहर आलेला आहे आणि ज्यावेळेस ढग निघतील त्यावेळेस तो कमी होईल, पण आता सध्या चांगल्या पद्धतीने चांगला मोहर आलेला आहे. तुम्हाला मी अजून दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, ह्या आंब्याला बऱ्यापैकी मोहर आलेला आहे. हे पहा, आणि मगाशी दाखवला. त्याच्यानंतर काजूच्या त्या बाजूचा एक आहे, तो पण चांगला बऱ्यापैकी आलेला आहे. आणि इकडे पाहिले तर हे पहा, फक्त त्या आंब्याला मोहर आलेला नाही. हो पहा, हा आंबा जो आहे तो फेल गेलेला आहे मित्रांनो, पण इकडे बऱ्यापैकी आहेत. हे दोन आंबे आहेत. हे पहा, हो एक तुम्हाला दिसत असेल, त्याच्यानंतर ह्या साईडचा पण दिसत असेल, बऱ्यापैकी चांगला मोहर आलेला आहे. हे पहा, त्याच्यानंतर ह्या साईडला हो एक आहे, याला पण आलेला आहे, बऱ्यापैकी आलेला आहे. त्याच्यानंतर हे काजू आहेत, काजूला अजून टाईम आहे मित्रांनो. हे पहा, आणि ह्या साईडला पण थोडा आलेला आहे कुठं मुठं. आणि तुम्हाला मी दाखवतो हे काजूचा मोहर कसा आहे तो. तर हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने काजूचा मोहर असतो. तर याला अजून सुरुवातच आहे आणि त्याच्या फांद्या ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता, एकदम जमिनीला ठेकलेल्या आहेत.
हे पहा इकडे अशा पद्धतीने. तर ह्या बाजूचं तुम्हाला मी दाखवलं. त्याच्यानंतर तिकडे जे आहे ते काजू आहेत, म्हणजे तिकडे काजू आंबे आहेत, त्याला पण आता मोहर येतोच, पण हळूहळू येतो. आणि कलम यांना चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो त्या बाजूला तो जो तिकडे आंबा दिसतो मोठा, तिकडे त्याला पण थोडा थोडा आलेला आहे, तो गावठी आहे. आणि त्याच्यानंतर हे वरच्या बाजूचे जे आंबे दिसतात ह्या साईडचे ते कलम आहेत. तुम्हाला मी दाखवतो, तिथून पण जाऊन दाखवतो आणि चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो तो जो आहे हा आंबा, हा गावठी आंबा आहे. त्याला पण चांगले आंबे येतात. त्या आंब्याला दोडीचा आंबा म्हणतो आम्ही. एकदम खायला पिवळल्यासारखा, आता म्हणजे खायला त्याचे आंबे पिवळे होतात पिकतात तेव्हा. आणि हे पहा, ह्या आंब्याला पण मोहर आलेला आहे चांगल्या पद्धतीने. आणि ह्या साईडला तर तुम्हाला काजूच दिसतील मित्रांनो. हे पहा काजू. आणि हे आमचं घर आहे छोटंसं आंब्याच्या त्या बाजूला. तर मित्रांनो सांगायला गेलं तर हा एकच आंबा आहे की ह्या वर्षी आला नाही. ते पण तुम्हाला हा थोडा दिसत असेल, एक दोन ठिकाणी हे छोटं छोटं मोहर आलेला आहे. त्याच्यानंतर इकडे हे पहा थोडा आलेला आहे, 2-3 ठिकाणी आलेला आहे. म्हणजे हो फेल गेल्यासारखाच आहे. निघेल तर निघेल 15-20 दिवसात, नाहीतर जाईलच. आणि तिकडे सर्वच ठिकाणी सगळ्याच आंब्यांना मोहर आलेला आहे चांगल्या पद्धतीने मित्रांनो. सगळे जे आहेत 20-25 आंबे कलम, त्याला चांगल्या पद्धतीने मोहर आलेला आहे. आणि काजूना तर सवालच नाही, काजू तर येतील म्हणजे येतील, 100% येतील, सर्वच काजू येतील. तर काजू येतीलच. आणि आंबे जे आहेत हे ते अशा पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. ज्यांना मोहर आलेला आहे त्यांना मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि तुम्हाला मी ह्या साईडला दाखवतो परत काय पेरलेलं आहे एका छोट्याशा कुंडीमध्ये ते पण. हे पहा मित्रांनो, याच्यामध्ये चवळी पेरलेली आहे थोडी. हे पहा हिरवगार दिसतं. तुम्हाला मी तिथून पण जाऊन दाखवतो. तर हे पहा, ह्या मोहरीचं झाड आहेत, म्हणजे मोहरीचं हे झाडं आहेत बाजूबाजूला लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे तुम्हाला दिसत असतील हे चवळीचे झाडं आहेत.
अजून लहान आहेत पण खूप येतात, म्हणजे शेंगा ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने येतात मित्रांनो, चांगले येतात एकदम, भरपूर शेंगा याला येतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला मी आजचा आंब्यांचा मोहर किती आला ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि जेवढे आंबे आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.